पाच वर्ष पूर्ण झाले, खासदार झाला, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा. चार वर्ष झाला किंवा आता पाच वर्ष पूर्ण झाले, खासदार झाला, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा.
सांगतील बस बस खाली वैभव, बस. आढळरावांनी काय केलं हे आम्हाला पाहिजे पंधरा बस खाली, बस खाली.
ठीक आहे, बस.
आता मगाशी करंदी तालु SHIRUR तालुक्यामध्ये सभा चालू होती, तिथं त्यांचं भाषण चालू असताना त्यांचं भाषण अडवून ग्रामस्थांना विचारलं की आढळरावांनी हे गाव संसद आदर्श ग्राम योजनेमध्ये घेऊन पंधरा कोटी रुपये आम्हाला पाच वर्षात दिले, त्यांना आम्ही हरवून त्यांच्यावर आम्ही अडीच हजाराचं लीड तुम्हाला दिलं त्या गावात करंदीमध्ये, तुम्ही त्या गावामध्ये काय केलं, आमच्या गावामध्ये काय केलं, असं ग्रामस्थांनी मगाशी त्यांचं भाषण अडवलं. हीच परिस्थिती सगळ्या गावात लोक विचारायला लागली. आणि म्हणून अशा खासदारांना आपल्या मतदारसंघामध्ये रुपयासुद्धा जर दिलेला नसेल तर आपण सगळ्यांनी विचार करावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.